अमृतवेल मराठी प्रस्तुत इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा dharmaveer chhtrapati sambhaji maharaj.
Chhatrapati संभाजीराजांची रणनीती आणि मुत्सद्देगिरी. chhtrapati sambhaji maharaj समोरासमोर औरंगजेबाच्या सैन्याशी कोणत्याही परिस्थितीमध्ये मुकाबला करू शकत नव्हते, परंतु म्हणून काय ते गप्प बसणार थोडेच होते. औरंगजेबाने अजमेर सोडल्यापासून छत्रपती संभाजीराजांचे गुप्तहेर त्याच्या सैन्याच्या हालचालीवर पूर्ण लक्ष ठेवून होते. त्यानुसार औरंगजेबाची प्रत्येक हालचाल टिपली जाऊन त्यापुढे काय करायचे याची छत्रपती संभाजीराजे रणनीती आखून ठेवायचे आणि त्यानुसार त्यांनी आपल्या सैन्याचे अनेक छोटे मोठे भाग बनवले होते व त्यांच्यावर वेगवेगळ्या ठिकाणी अचानक छापे टाकून मुघल सैन्याची लांडगे तोड करण्याची जबाबदारी देण्यात आली होती. त्यानुसार औरंगजेबाचे सैन्य महाराष्ट्राच्या सीमेवर पोहोचण्या अगोदरच या छापेमारी युद्धाला सुरुवात झाली होती. औरंगजेब बुऱ्हाणपूरला पोहोचल्याबरोबर 10 दिवसांच्या आतच मराठ्यांनी बेसावध असलेल्या लुत्फुल्ला खान कोकाच्या तळावर छापा टाकून बरीच माणसे ठार मारली व दारूच्या कोठारांना आगी लावून दिल्या, रसद लुटली. हे सर्व होत असताना औरंगजेब स्वतःच्या घटनास्थळाच्या फक्त 10 कोस अंतरावर होता. औरंगजेबाच्या छावणीतच एवढ्या खोलवर हल्ला करण्याची मराठ्यांची हिंमत पाहूनच औरंगजेब आश्चर्यचकित झाला होता, तर त्याच्या फौजेला याचा जबरच धक्का बसला होता. पुढे असे अनेक हल्ले वेळोवेळी होतच राहिले. मराठे कुठून येत आणि छापा टाकून कोणत्या दिशेने गायब होत याचे मुघल लष्कर शेवटपर्यंत संशोधनच करत राहिले होते आणि मराठ्यांना भूताटकी जादूटोणा असे काहीतरी करता येत असावे असा त्यांचा समज होऊन दिवसा आणि रात्रीही बिचारे मोगल आपला जीव मुठीत घेऊन सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात कसे बसे तग धरून असायचे. खरे तर मराठ्यांची ही युद्धाची रणनीती होती. हा काही चमत्कार वगैरे काही नव्हता, तर सर्वसामान्य लोकांची स्वराज्याच्या संरक्षणासाठी असलेली ते एक नाविन्यपूर्ण रणनीती होती. त्यानुसार सर्वसामान्य नागरिक हे सैन्य होऊन लढत होते आणि त्यामुळे मराठा लष्कर नेहमीच अजिंक्य राहिले होते. विशेष म्हणजे बुऱ्हाणपूर हे मध्य प्रदेशात आहे. महाराष्ट्राची सीमा ओलांडली की जवळच बुऱ्हाणपूर ही संपन्न नगरी होती. स्वराज्याचे मराठ्यांचे लष्कर एवढ्या लांबचा प्रवास करून एवढ्या अनपेक्षितपणे हल्ला करू शकते याचा अंदाजही लावणे औरंगजेब व मोगलांना अवघड होते. परंतु संभाजीराजांची फौज असे कारनामे सातत्याने करीत होती.
औरंगजेबाने स्वराज्याच्या एखाद्या महत्त्वाच्या भागावर हल्ला चढवला की मराठी फौज त्यांना उत्तर देण्यात वेळ घालवण्यापेक्षा तेवढ्याच वेगाने मोगलांच्या दुसऱ्या एखाद्या प्रदेशात धुमाकूळ घालायची. त्यामुळे साहजिकच त्या संपन्न प्रदेशाच्या मोगल अंमलाखालील प्रदेशाच्या बचावासाठी मोगली फौज हाती घेतलेली मोहीम अर्धवट सोडून मराठ्यांनी धुमाकूळ घातलेल्या प्रदेशाकडे वळायची. तेवढ्यात मराठी फौज पुन्हा या मोगलांना कुठेतरी खिंडीत गाठून चांगली झोडपून काढायची. त्यामुळे शत्रूला विचलित करून त्याचे दुहेरी नुकसान करण्याची नवीन रणनीतीच छत्रपती संभाजी महाराजांनी अंमलात आणल्याचे अनेक ठिकाणी दिसून येते. तर औरंगजेबाच्या रणनीतीनुसार मोगलांचे मोठे सैन्य nashik च्या बाजूने कोकणात उतरून कल्याण भिवंडी मार्गे रायगडाकडे, तर सागरी बाजूने जंजिरेकर सिद्धी व दक्षिणेकडून पोर्तुगीज एकाच वेळी रायगडाच्या दिशेने आगेकूच करणार होते. परंतु छत्रपती संभाजीराजांनी यातील एकही शत्रूला रायगडाच्या वेशीवरही फिरकू दिले नव्हते. हे विशेष. तर रायगडाला वेढा घालणे आणि ताब्यात घेणे या गोष्टी तर मोगलांना शक्य होत नव्हते. याचे रहस्य छत्रपती संभाजीराजांच्या या आधुनिक रणनीतीमध्ये दडलेले असल्याचे आपल्याला दिसून येते. आणि त्यामुळेच जवळपास 6 वर्षे मोगलांना स्वतः औरंगजेबाच्या उपस्थितही 5 लाखाच्या लष्कराच्या बळावरही सह्याद्रीच्या अंगाखांद्यावरील एकही किल्ला जिंकता आला नव्हता. हेच या रणनीतीचे फलित होते. छत्रपती संभाजीराजांनी अनेक लोकांशी मैत्री जोडून ठेवली होती, हे इतिहासाला पुरेशा प्रमाणात माहीत नाही. शत्रूचा शत्रू तो आपला मित्र असतो या नात्याने छत्रपती संभाजीराजांनी अतिशय जाणीवपूर्वक अरबांचे सेनाधिकारी जंगे खान यांच्यासोबत दोस्ताना ठेवला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी भविष्यातील आरमारी लढाया व सागरावरील वर्चस्वाचे महत्त्व ओळखले होते व त्यानुसार आरमार उभारणी व समुद्रात किल्ले बांधणी केली होती. सागरी किल्ल्यांचे महत्त्व ओळखूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी जंजिरा ताब्यात घेण्याचा जवळपास 8 वेळा प्रयत्न केला होता, परंतु यश मात्र मिळत नव्हते. आता तो जंजिरा जिंकण्यासाठी छत्रपती संभाजीराजांनी ठरवले होते व त्यानुसार त्यांनी आखणी सुरू केली होती. त्यानुसार नवीन जहाजे, गलबते, तोफा बनवणे, चालत्या जहाजावरून नेम धरून गोळीबार करणे अशा अनेक योजना राबवणे आवश्यक होते. त्यानुसार त्या काळी या सर्व बाबतीत नावाजलेला इसम होता तो म्हणजे जंगे खान. जंगे खानाकडे स्वतःचे आरमार होते व ते अरबस्तान ते हिंदुस्थान असे नेहमी प्रवास करीत असे.
सागरी व्यापाराला संरक्षण देऊन अरब स्थानचे व्यापार हिताचे संरक्षण करण्याची जबाबदारीच तेथील सुलतानने जंगे खानला दिली होती. या जंगे खानाला आपल्या फौजेला प्रशिक्षण देण्यासाठी छत्रपती संभाजीराजांनी अरबस्थानातून बोलावले होते व त्यानुसार जंगे खान काही महिने मराठी आरमाराला अचूक गोलंदाजी, पाण्यातील युद्धकला याचे शिक्षण दिले. शिवाय कमीत कमी वेळात जास्त जहाज बांधणी कशी केली जाते याचे प्रगत शिक्षणही मराठी लोहार सुतारांना जंगे खान व त्याच्या सहकार्याने दिले होते. शिवाय आरमाराचा कणा म्हणजे जहाजांवरील तोफा, या तोफा जडवणे व त्या कशा चालवायच्या याचे शिक्षणही जंगे खानाकडून मराठी आरमाराला मिळाले होते. आपले आरमार आधुनिक असावे, त्याच्याकडे योग्य प्रशिक्षण व्यवस्थापन असावे, त्याची कार्यकुशलता वाढावी यासाठी छत्रपती संभाजीराजांनी त्यावेळी अरब प्रदेशातून माहितीकार माणसे मागवून आपल्या आरमाराला काळाबरोबर प्रशिक्षित केले होते. यावरून छत्रपती संभाजीराजांची दूरदृष्टी तर आपल्या लक्षात येतेच, परंतु आपले आरमार जगातील अव्वल क्रमांकाचे कसे राहील याची त्यांनी दखल घेतली होती हेही यावरून स्पष्ट होते. त्यामुळे सध्या Bharat America, Bharat Australia, Bharat Japan, Bharat France इत्यादी देशांच्या नौदलाच्या ज्या संयुक्त कवायती होतात याची मुहूर्तमेढ 350 वर्षापूर्वी छत्रपती संभाजीराजांच्या सारख्या तरुण वयातील छत्रपतींनी घालून आधुनिक भारताच्या आरमारी सुसज्जतेला एक चालना मिळवून दिलेली आहे. आणि भारतीय आरमार आपली प्रहार क्षमता वेगवेगळ्या लढाईमध्ये सिद्ध करून कसोटीस खरे उतरले आहे. याच जंगेखानाच्या जहाजावर महाराष्ट्रातील समुद्र किनारपट्टीवरून जंजिरेकरांनी पळवून नेलेली व इंग्रजांना विकलेली गुलामाची काही पोरे होती. इंग्रज ही पोरे जंजिरेकराकडून विकत घेऊन आशिया, आफ्रिका व युरोपमध्ये विकत असत. छत्रपती संभाजी महाराजांनी जंगेखानाला हवे तेवढे द्रव्य देऊन त्या सर्व गुलाम पोरांची सुटका केली. शिवाय पुढे इंग्रजांना गुलाम म्हणून पोरे माणसे खरेदी करण्यावर बंदीच घातली. व्यापाराच्या नावावर माणुसकीला काळीमा फासणाऱ्या जिवंत माणसांच्या या स्मगलरीला संभाजीराजांनी संपूर्णपणे विरोध केला होता. त्यामुळे वेठबिगारी व गुलामगिरी विरुद्ध कायदा करण्यात आला होता. त्यामुळे छत्रपती संभाजीराजे हे वेठबिगारी व गुलामगिरी विरुद्ध आवाज उठवणारा, माणुसकीच्या शत्रुसंगे लढा पुकारलेला आधुनिक काळातील पहिला राजा असूनही लोकांना याबाबतीत काहीच माहिती नसावे.
ही गोष्ट मात्र लाज वाटण्यासारखी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारधारेला कळस आणि शिखराचे स्थान मिळवून देण्याचे काम छत्रपती संभाजी महाराजांनी नक्कीच केले आहे. परंतु छत्रपती संभाजी महाराजांच्या या कडक धोरण अंमलबजावणीमुळे अनेक लाचखोर व रयत विरोधी भूमिका असणाऱ्या लोकांना, वतनदारांना चांगली जरब बसत होती आणि म्हणून सर्वसामान्य रयतेची बाजू घेणारे स्वराज्य बुडावे अशी अष्टप्रधानातील अनेकांची मनोमन इच्छाच होती. आणि पुढे स्वराज्य बुडवून पेशवाई सुरू झाली व शिवाजी महाराजांनी बहुजन समाजाला दिलेली आदराची वागणूक, मानसन्मान याचा जणू पेशवाईच्या काळात बदला घेण्याचा प्रयत्न पेशव्यांनी त्यांच्या अष्टप्रधानातील पूर्वजांच्या मतानुसार केला असे सांप्रत इतिहास स्पष्ट सांगतो.